नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी तातडीची सूचना, अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकरी बांधवांनो, कृषी विभागाच्या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी पीक नोंदणी करण्याचं आवाहन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर पीक नोंदणी करा आणि कृषी योजनेचा लाभ मिळवा. तर शेतकरी बांधवांनो, उन्हाळी हंगाम शेतकरी स्तरावरील पीक पाहणीकरता पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत अंतिम मुदत या ठिकाणी वाढवण्यात आलेली आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तरी आपली पीक पाहणी वेळेत करून घ्यावे असे आवाहन आपण सर्वांना करण्यात येत असल्याची माहिती कृषी विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आता पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत या ठिकाणी उन्हाळी हंगाम शेतकरी स्तरावरील पीक पाहणी शेतकरी करू शकणार आहे. तर वेळ कशाला घालवता, आजच पीक नोंदणी करा आणि कृषी विभागाच्या योजनेचा लाभ उचला. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.